पहलगाममध्ये अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. देशासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय दुःखद घटना या ठिकाणी झालेली आहे. जे काही अतिरेकी संघटना त्यांनी तो कट त्या ठिकाणी घडून आणला आणि आपल्या देशातले आपले बंधू त्या ठिकाणी 28 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि सातत्यानं भारताकड वाईट नजरेनं बघणारा पाकिस्तान याला आता आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही अशी भूमिका सर्व भारतीयांची आहे. म्हणून आज शिवसेनेतर्फे त्यांचा निषेध करण्यासाठी आज शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सर्वजण या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदनासाठी आम्ही आलो आणि निवेदन दिलेलं आहे आणि शिवसेनेतर्फे त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
नांदेड़ की सियासी, समाजी, माशी और अवामी खबरों के साथ इश्तहारात के लिए हमसे राब्ता करें।